नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी एक खुशखबर आहे. अनेक जणांना मेसेज आलेला आहे अशा प्रकारे. तर हा मेसेज कशासाठी आला आहे, काय आला आहे, त्याबद्दल आपण सविस्तर डिटेल माहिती घेणार आहोत. अनेक जणांना प्रश्न पडला आहे की आम्ही ऑनलाईन अर्ज केला होता, कशासाठी केला होता हे आम्हाला देखील माहिती नाही, पण हा मेसेज कशासाठी आला आहे? तर डॉक्युमेंट अपलोड करा किंवा कागदपत्र अपलोड करा असा मेसेज आलेला असेल तर हा व्हिडिओ. अनेक जण ऑनलाईन अर्ज करतात व त्याबद्दल त्यांना काय अपुरी माहिती असते व तो अर्ज पुरेपूर सबमिट करत नाहीत, त्यामुळे अनेक जणांना प्रॉब्लेम येतात. तर अनेक जणांचे असे म्हणणं आहे की हा मेसेज आम्हाला आलेला आहे, आम्ही एक पशुसंवर्धन विभागात एक अर्ज केला होता व त्या अर्जाची नंतर आम्हाला हा मेसेज आला आहे, म्हणजे आमची निवड झाली आहे का, आम्ही पात्र आहोत का, किंवा हा मेसेज कशाबद्दल आला आहे, याबद्दल सविस्तर डिटेल माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, हा अर्ज तुम्ही जर केलेला असेल आणि आता तुम्हाला अशा प्रकारे हा मेसेज आलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन कागदपत्रे अपलोड करायची आहे. आता कागदपत्रे कोणती अपलोड करायची याबद्दल देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही लक्षपूर्वक ऐका की तुम्ही जो अर्ज केला होता त्या अर्जामध्ये तुम्ही आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि इतर तुमचे राशन कार्ड असेल किंवा व्यतिरिक्त तुमचे कास्ट सर्टिफिकेट असेल, हे देखील तुम्ही जर सिलेक्ट केलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तेवढे कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आता अपलोड कुठे करायचे, ज्या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज केला होता त्याच वेबसाईटवरती लॉग इन करून तुम्हाला तो कागदपत्राची पूर्तता तुम्हाला करायची आहे. कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता अनेक जण असं म्हणतील की कागदपत्र आम्ही तर अपलोड करूतच, पण आता आमची निवड झाली का किंवा आम्हाला शेळ्या मेंढ्या मिळतील का? तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज आला म्हणजे तुम्ही पात्र आहात असं गृहीत नाही आहे, कारण की आता फक्त तुम्हाला एक स्टेप पूर्ण झालेली आहे, जसं की तुम्हाला आता कागदपत्र अपलोड करायचं ऑप्शन आलेलं आहे. यानंतर तुमच्या कागदपत्रांची सगळी छाननी केली जाणार आहे व त्यानंतर तुमचं लॉटरी पद्धतीत यादी निघणार आहे. आता हे कसं आहे की काही काही जणांचं कास्ट असेल किंवा व्यतिरिक्त काही डॉक्युमेंट असेल, जर काही त्रुट्या असतील कागदपत्रामध्ये तर तो अर्ज बाद केला जाणार आहे. म्हणजे आता ह्याची तारीख आता सध्या तर फिक्स नाही, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल कळवेल की कधी ह्या अर्जाची पात्र यादी निघणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला मेसेज आला असेल तर लवकरात लवकर तुमचे कागदपत्र अपलोड करून घ्या, म्हणजे कागदपत्र जमा करून घ्या. ऑनलाईन वेबसाईटवरती तुम्हाला कसे अपलोड करायचे याबद्दल देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.